नमस्कार, थोडं तुझं आणि थोडं माझं ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत सगळ्यांनी लोकशाहीप्रमाणे मतदान करायचं आणि मग ह्या घरात मनू राहणार की नाही ते ठरणार असतं. सगळ्यांनी आपापली मतं नोजो मोजवली असतात आणि शेवटची चिठ्ठी उरते. चार हा आणि चार ना असे आलेले असतात. आता शेवटची चिठ्ठी ठरवणार ती ह्या घरात राहणार की नाही. ठरल्याप्रमाणे ती शेवटची चिठ्ठी खोलायची वेळ येते. सगळ्यांना आतुरता लागली आहे ते निकाल जाणून घेण्याची. अर्ध्यांना वाटतं तिने राहावा, अर्ध्यांना वाटत होतं की तिने नाही राहू. पण निकाल लागला तो मनूच्या बाजूने. मनूला विजय मिळाला. तिने पाच मतांनी ह्या घरात राहायचं असं मतदान मिळवून आता ठरल्याप्रमाणे ती ह्या घरात राहणार असं जाहीर होतं. आता हे ऐकल्यानंतर खरं तर तेजसच्या मनात खूपच आनंद झालेला असतो, पण त्याला आता दाखवता येत नसतो. तो जाहीर झाल्यानंतर तो जोरजोरात ओरडायला लागतो, हे हे हिला घरात ठेवलं कसं काय, हिला ठेवायचं नव्हतं, कोणी माझ्या मन मा मताविरुद्ध मतदान केलं आहे, ह्या घरातलेच लोक गद्दार निघाले, मी जर नाही म्हणतोय तर माझ्या विरोधात जाऊन सगळ्यांनी होकार दिला, गद्दारी केली, या घरातली कोणती व्यक्ती जिने गद्दारी केली, असं म्हणत तो सगळ्यांना जाब विचारत असतो, आरडाओरडा करत असतो, झिरवण्याचा प्रयत्न सुरू असतो त्याचा. त्याच्या गायत्री वहिनीला तो म्हणतो, आता तुम्ही हिला या घरात ठेवून घेणार घेणार ठेवून आता ही या घराचं भाडं कसं देणार, तुम्हाला तर भाडं पाहिजे असतं ना, आता भाडं कसं देणार म्हटल्यावर ती काही बोलत नाही. आणि आता मनूकडं कामही नाही ह्या घरात ठेवायसाठी, मतदानात तिला विजय पण मिळाला, पण ती काय करणार. तेव्हा गायत्री म्हणते, हिला मी माझ्या हॉटेलचे चार केक रोज बनवण्याची ऑर्डर देणार, त्याप्रमाणे हिने ते केक पोचवायचे आणि त्या पैशातनं माझं भाडंही चुकवायचं आणि घरही चालवायचं. अरे बापरे, कशी दुधात साखर पडावी ना तशी साखर पडली. गायत्री वहिनीने एक तर घर राहायला दिलं आहे आणि त्याच्यावरती आणखी एक ऑफर म्हणजे तिला कमवण्याची संधीही दिली. नकळतपणे इतकं मोठं काम गायत्रीने केलेलं असतं. गायत्रीला वाटत असतं मी तेजसला डावामध्ये हरवलं, पण नकळतपणे तेजसनेच तिला हरवलं. याला म्हणतात दिमाग. आता ते सगळं तिने जाहीर केलं आणि सगळ्यांना आनंद झाला. आता तिने इथे या घरात राहायचं म्हटल्यावरती तेजसच्या मनात खरं तर मन में लड्डू फुटा तसंच चालू असतं, पण तो दाखवत असतो किती छान वाईट झालं, आता हिला ठेवायला नव्हतं पाहिजे, हिला तुम्ही ठेवत आहेत असं. पण घरातले बाकी सदस्य खूप आनंदी असतात की ती इथे आता स्वतःचं कमवून भाडं भरून राहू शकते. गायत्रीनेच तिला परवानगी दिली म्हटल्यावर तिला अडचणीही येणार नाही. तेजसजवळ जाऊन गायत्री म्हणते, तुझा ना हा हरलेला चेहरा पाहायला मला खरं तर खूप आनंद होत आहे आणि त्या हरलेल्या चेहऱ्यावरचं ते दुःख पाहायलाही खूप मज्जा येत आहे आणि तू ज्या ज्या गोष्टीला नकार देशील त्या सगळ्या गोष्टींना मी होकार देणार आणि तुला प्रत्येक वेळेला तोंडावर पाडणार, प्रत्येक वेळेला तुझा हरलेला चेहरा पाहायला मला खूप आनंद होईल असं गायत्री त्याला बोलते आणि निघून जाते. आता तो हसू लागतो.
खरं तर त्याने शेरास सव्वा शेर असं केलेलं असतं, पण तिला माहीतही नसतं. नकळतपणे त्याने तिच्याकडनं कामच करून घेतले स्वतःचं. इकडे मात्र वाद चालू असतो, कोणी गद्दारी केली असेल आपल्यामधनं, ह्या सगळ्या चिठ्ठ्यांमध्ये कोणाकोणाचं अक्षर असू शकतं असा अंदाज लावत लावत हे अक्षर बहुतेक याचं असेल, हे अक्षर त्याचं असेल असं म्हणत विनोद प्रत्येक चिठ्ठी पुन्हा पुन्हा वाचू लागतो. आणि तो म्हणत असतो, हे ची एकदम घाणेरडं अक्षर मला तरी वाटतंय तेजसचं आहे आणि तेजसनी होकार दिला आहे राहायचं असं लिहिलं आहे त्या चिठ्ठीमध्ये. तेव्हा ती म्हणते, वाकडं तिकडं नाही वळणदार, ते अक्षर माझं आहे तुमच्या बायकोचं. खरं तर दिदीने जेव्हा त्याला तिला राहण्याची संधी दिली, खरं तर दिदीला माहिती आहे की ती मुलगी इथं राहिली तर तेजसला नको आहे, तर ती त्या त्याच्या डोळ्यासमोर राहिल्यावर त्याला त्रास होईल, म्हणून दिदीला त्या मुलीला इथं ठेवायचं होतं. हे माझ्या लक्षात आलं आणि मी मग मतदानामध्ये तिला राहायचं असं मत दिलं. तेव्हा विनोद तिच्यावर चिडतो, आपण आपल्या दिदीच्या विरोधात जाऊन तू मतदान केलं, तुला माहिती होतं ना दिदीला त्या मुली ती मुलगी आवडत नाही, मग त्या मुलीला आपल्या घरात का ठेवायचं बरं, तू गद्दारी केलीस असं म्हणत जोरजोरात तिच्यावर रागावू लागतो. तेव्हा गायत्री म्हणतो गायत्री म्हणते की मी ही गद्दारीच केली, कारण मीही मतदान ति तिच्याच बाजूने राहायचं असं दिलं. हे ऐकल्यानंतर दोघांच्याही चेहऱ्यावरचं चे रंगच उडाला. दोघंही म्हणतात, असं का केलं दीदी तू? तेव्हा ती सांगू लागते, खरं तर मी हे तेजससाठी केलं. तेजसने ज्या गोष्टीला नकार दिला त्या गोष्टीला मी होकार द्यायचं ठरवलेलं आहे. तेजसला ती मुलगी ह्या घरात नको होती ना, म्हणून मी तिला ह्या घरात आणायचा निर्णय घेतला आणि तिला आता कायम त्याच्या डोळ्यासमोर ठेवणार. त्या दोघांमध्ये वाद निर्माण होणार आणि तो ना रणजितसोबत मिळून त्या मुलीचं लग्न लावण्याचा प्रयत्न करत आहे. आता मी तिच्या तिला माझ्या डोळ्यासमोर ठेवते आणि बघतेच त्या रणजितसोबत कसं लग्न लागते. त्या दोघांचं लग्न मी जुळू देणार नाही. ते जर जुळलं तर त्याला पैसे मिळतील ना, त्याला पैसे मिळू देणार नाही, अशी तिची युक्ती. त्याच्यासाठी तिने मनस्वीला घरामध्ये ठेवून घेतलं, नजरेसमोर राहील ह्यासाठी. आणि तिचा तो आता नवीनच डाव सुरू झाला आहे. तिला जग जिंकल्यासारखं वाटत आहे मनस्वी तिच्या डोळ्यासमोर आहे म्हटल्यानंतर. आणि तिने जे मिळवलं आहे त्याचा तिला खूप अभिमान असं वाटत असतो आणि त्या गोष्टीचा तिला आनंदही होत असतो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, राष्ट्रहित जवळ जाऊन मनू सांगू लागते, खरं तर मला झाडू पाहिजे साफसफाईसाठी, आता इथे कुठे झाडू दिसत नाही, काय करू? तेव्हा तो सांगतो, हा काय झाडू इथे समोरच पडलाय, देतो थांब तुला, असं म्हणत तो झाडू घेण्यासाठी जातो. आणि ती म्हण त्याच्याशी गप्पा मारत असते, हे असलं किती दिवस चालणार, हा काय प्रकार आहे तुमच्या घरात चाललेला. तेव्हा तो तिला सांगतो, प्लीज प्लीज शांत राहा, आत्ता ना या विषयावर बोलायचं नाही, आपण नंतर ह्या विषयावर सविस्तर बोलू, आत्ता मी तुला काहीच सांगू शकत नाही ह्या घरात नक्की काय चालू आहे आणि ते मला आत्ता ह्या क्षणाला प्लीज विचारू पण नको, असं म्हणत तिला तो झाडू मागू लागतो, देऊ लागतो. त्याच वेळेला तो गायत्रीला पाहतो, जोरजोरात विचार तिच्या ओरडतो, आमचा झाडू घ्यायचा नाही, हा झाडू माझा आहे, माझा झाडून प्रभा पराभव केला आणि माझाच झाडू मागताय तुम्ही, हा झाडू माझा आहे, मी काय तुम्हाला देणार नाही. तेव्हा म्हणून म्हणते, तुमच्याकडे मागताय कोण आणि तुमची मदत हवी तरी कोणाला? तो म्हणतो, जा ना मग, मदत नाही हवी तर माझ्या झाडूला हात कशाला लावताय. त्या दोघांमधलं भांडण आता गायत्री बघते आणि गायत्रीला पाहून त्या दोघांना अजून जोरजोरात भांडावं असं वाटतं. जोरजोरात एकमेकांसोबत समोरासमोर वाद घालत असतात. मला झाडू द्यायचा नाही, ती म्हणते मला पाहिजे.
आणि हे घर माझं आहे. तर ती म्हणते मी या घरात पैसे देऊन राहणार आहे, भाड्याने देऊन राहणार आहे, त्यामुळे ह्या घरावर माझाही अधिकार आहे, या वस्तूंवरती माझाही अधिकार आहे, हा झाडू मलाही पाहिजे, द्या मला. राष्ट्रहित म्हणतो मला द्यायचं नाही, हा झाडू माझा आहे, हा बाहेर ठेवला आहे ना, बाहेर ठेवलेली प्रत्येक गोष्ट माझी आहे. त्या विषयावरती आता गायत्री म्हणते प्रत्येक गोष्टी तुझी आहे, कशावरनं रे, कशावरनं तू अधिकार गाजवतोय. तेव्हा तो म्हणतो हे घर माझ्याही नावावरती आहे ना, या घरात मी बाहेर आहे म्हणजे बाहेरच्या वस्तू माझ्या झाल्या, आतल्या वस्तू तुमच्या झाल्या. तर ती म्हणते अच्छा असं आहे का. मग ती घरात जाते. तेव्हा ती म्हणते हे सगळं काय चाललं यार, किती दिवस भांडायचे आपण. तेव्हा तो म्हणतो थोडा वेळ शांत राहा ना, भांडायची ॲक्टिंग सुरू ठेव. तितक्यात गायत्री घरामध्ये जाते, घरातनं झाडू आणून तो झाडू मनूला देते. मनूला म्हणते तू ना खरं तर खूप हुशार मुलगी आहेस, तू ना आता तुला कचरा माहिती झाला आहे कोणता आहे, बरोबर सगळा कचरा घराच्या बाहेर टाक बाई, या घरातल्या कचऱ्याला एकदम साफसुथरं करून ठेव असं म्हणत निघून जाते. आणि तेजस म्हणतो साफसुथरं करून घराच्या बाहेर कचरा टाक म्हणत स्वतःच निघाली घराबाहेर, स्वतःच एक मोठा कचरा आहे आमच्या घरातला. मग मनूला हसायला येतं आणि म्हणते हा काय प्रकार आहे, प्लीज मला समजून सांगता का. तेजस म्हणतो आत्ता तर ह्या क्षणाला मला काही विचारू नका, मी तुम्हाला काहीही सांगणार नाही, कारण आता मी काही सांगायला जाऊ तर त्याचा वेगळाच अर्थ होईल. तुम्हाला निवांत मोठी स्टोरी ती नंतर सांगतो, जा बरं तुम्ही तुमचं काय काम आहे ते करा तुमचं तुमचं, मी बसतो इथे बाहेर, काही मदत लागली तर मला सांगा, इथेच आहे मी, असं म्हणत तो तिथे पायऱ्यांवरती बस. रजनीला भेटायचं असतं शोभाला, शोभाला बोलवून घेते आणि शोभाला ती जाब विचारू लागते काय झालं पुढे. आता ह्या बाईला काय सांगावं काय झालंय, तिला कसं सांगू, म्हणून ती डोळे खाली करून उभी असते. तेव्हा रजनी चिडते, तुम्ही माझ्या मुलाचं लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं, त्याप्रमाणे तुम्हाला मी पैसेही दिले आणि अजून काम झालेलं नाही, काय झालं तेही सांगत नाही, फोनही उचलत नाही. तेव्हा शोभा सांगू लागते काय सांगू तुम्हाला, ती मुलगी इतकी आगाऊ आहे ना, ती ना तिच्या आईला आणि बहिणीला घेऊन माझ्या घरातून निघून गेली लग्न कर म्हटल्यानंतर. आणि आता तुम्हाला उत्तर तरी देऊ काय, खरं तर तुमच्याच मुलाची चूक आहे, तुमच्या मुलाला काय गरज होती ते म मशीन एक लाखाला विकत घ्यायची, तिला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करायला गेले आणि एक लाख रुपयाचं ते प्रिंटिंग मशीन घेतलं, तिथे त्या दोघांचा वाद झाला, त्यामुळे ती घरी आली आणि इथे माझं कळलं, माझ्यामुळे ती तुमचाही रागराग करू लागली. खरंच तुमच्या मुलानेच इथे माती खाल्ली, त्यांनी खा माती खाल्ली नसती तर ते असं काही घडलंच नसतं आणि मनू इथून काही गेली नसती, मला तिला ब्लॅकमेल करता आलं असतं. तेव्हा ती म्हणते माझा मुलगा ते मशीन, कुठलं मशीन, काय मशीन, खोटं बोलतीस तू, कशाला घेईल तो मशीन. आता ती म्हणते मला काय ते माहीत नाही, तुमच्या मुलाने प्रिंटिंग मशीन विकत घेतलं, त्याच्यावरनं वाद झाला, त्यामुळे मनूला त्याचा इतका राग आला की ते आता ती लग्नाचं नाव जरी काढलं तरी चिडते, काही केलं ती तुमच्या मुलाशी लग्न करायला तयार होत नाही, त्यात मी तरी करू काय आता. तेव्हा ती मी म्हणते मला माहिती नाही, तुम्ही ठरव बोलल्या होत्या आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला पैसे दिले, आता मला माझं काम झालेलं पाहिजे, माझ्या मुलाचं लग्न त्या मुलीशी झालंच पाहिजे. ती म्हणते मी काही करू शकणार नाही आणि पैशाचं तर नाव पण घेऊ नका, मी काही पैसेही तुम्हाला परत देणार नाही, तुमच्या मुलामुळेच हे सगळं घडलं. तेव्हा ती म्हणते पैसे द्यायचं मला जमतं, तसं कामही करून घ्यायचं मला जमतं, माझं नाव आहे रजनी आणि मला काम पूर्ण चोख झालेलं पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी दुप्पट भावाने सगळे पैसे परत मिळवेल. लागा कामाला, माझ्या मुलाचं लग्न मनूसोबत लावायचं म्हणजे लावायचं.
इकडे मनूची साफसफाई चालू, बॅगी वगैरे ती आवरत असते, ठेवायला वरती बॅग हातवर करते, तिच्या हातातनं काहीतरी पडतं. तो आवाज धडामधुडूम ऐकून लगेच तेजस तिथे येतो. तिला विचारतो काय झालं एवढं, कसली आपटापटी चालू आहे? तेव्हा ती म्हणते मी ना आवरा आवरी करते. मग तो विचारतो तुम्ही एकट्याच का करत आहे एवढं सगळं काम? तर ती म्हणते आई आणि निधी गेलाय किराणा मालाचं सामान आणायला, तेव्हा मी म्हटलं की तोपर्यंत तिथे साफसफाई करावी म्हणून साफसफाई करत आहे. तेजस म्हणतो मीही तुला करू लागतो. तेजसला ती नको नको म्हणत असते, पण ती म्हणते एकटी किती वेळ करणार आहेस तू, आता घरात ना कोणीही नाही, मी अंदाज घेऊन आलो आहे, आता पटपट मीही तुम्हाला साफसफाईला मदत करू लागतो, आपण दोघांनी मिळून घर साफ केलं की लवकर होईल. मनू त्याला नकार देत असते, नको कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल, तुम्ही पटकन बाहेर निघून जा, आपल्या दोघांचं कनेक्शन कोणाला कळायला नको. मग तो म्हणतो अरे मी आहे ना, तू कशाला घाबरते, मी बघून आलो आहे, चल बरं मी तुला मदत करतो. असं म्हणत तो घराची साफसफाई जाळे वगैरे काढून देऊ लागतो आणि तिला सांगतो मी ना असं घर साफसफाई करायला पटाईते ना, भिंती जर मी अशा साफ केला ना त्याच्यात तुम्हाला तुमचा चेहरा दिसला, आरशाची तर अजिबात गरज लागणार नाही, इतकं सुंदर साफसफाई करतो मी. असं म्हणत तो साफसफाई करू लागतो. आणि इकडे कपड्यांची आवराआवर मनू करत असते, धुळीमुळे तिला खोकला येत असतो. मग तोही हळूहळू धूळ झटकण्याची सुरुवात करतो. छान साफसफाई दोघांची मिळून चाललेली असते, एकदम मस्तपणे दोघंजणं मिळून काम करतात आणि घर चकाचक असं आवरून झालेलं असतं. त्याच वेळेला मनूला फार हसायला येत असतं. हसते का बरं म्हणून तो विचारू लागतो. तर ती म्हणते तुम्हाला दाखवते, जर तुम्हाला कळलं ना तुम्ही पण हसाल. मग तो विचारतो काय झालंय सांग ना. मग ती कॅमेरा ऑन करते, त्याचा चेहरा ती त्याच्यात पाहायला सांगते. त्याच्या चेहऱ्याला पूर्ण धूळ लागलेली असते, तो शर्टला पुसत असतो ना, तर मनू त्याला म्हणते मा-, माझी ओढणी घ्या, त्याला पुसा. त्या तिच्या ओढणीला तो त्याचा चेहरा स्वच्छ करतो आणि पुन्हा मग कामाला लागतात. चला तुम्ही तुमचा आवरा, मी इकडे जरा, जरा जाळे बाकी ते काढतो. ते जाळे काढत असताना त्याला एक पाल दिसते, पाल तिला पाहतो इतका जोरात घाबरतो आणि धडकतो येऊन मनूला. मनू घाबरते, काय झालंय तुम्हाला, एवढे का घाबरलायत तुम्ही, असं म्हणत त्याला ती उठवते. आणि तो म्हणतो ती बघ तिथे ती पाल आहे ना, ती डायनोसोरचं पिल्लू, मला खूप भीती वाटते, मी कुणालाच घाबरत नाही पण त्या पिल्लूला खूप घाबरतो बुवा, असं म्हणत ती पाल दाखवू लागतो. आणि त्या पालीला पाहून मनू इतकी घाबर हसते, इतकी हसते, बापरे, हसता हसता तिचं पोटच दुखत असेल मी तर म्हणते. आणि मग तो तिच्या मागे मागे लपत असतो, पटकन हिला हुसकवा इथनं, मला खूप भीती वाटते असं म्हणत तो मनूला सांगतो. मनू म्हणते बरं बरं थांबा, मी ना तिला बाहेर काढते. आणि मग तिला शू शू करू लागते. तर तो म्हणत असतो नाही नाही नाही, ते डायनासोरचं पिल्लू इथे माझ्या डोळ्यासमोर नको, इथे नको, पटकन तिचं काहीतरी करा म्हणत तो तिला काढायला सांगतो. मग ती त्या पिल्लूला हुसकवत असताना तिच्या मागे तो लपतो, मला फार भीती वाटते असं म्हणत. आणि नकळतपणे ती त्याच्याकडे एकटक पाहत असते आणि तो तिच्या खांद्यावर हात ठेवून उभा असतो. प्लीज यार पटकन हुसकव ना असं म्हणत असतो. आणि ती त्याला त्या पालीला हुसकवत असते आणि मग म्हणते बघा चालली आहे ती. नाही नाही गेलेली नाही ती, तिथेच लपली असं तो तेजस सांगू लागतो. त्याचं लक्ष सगळं काही त्या पालीकडं असतं. आणि ती म्हणते अहो गेली ती पाल बघा तिकडे. तर तो म्हणतो नाही तिथेच पाठीमागे लपून बसली. मग ती म्हणते मुका जनावर आहे ते, काही करत नाही ते आपल्यासाठी.
आपल्याला त्रास देतं का, काही म्हणतं का, कशाला एवढं घाबरायचं? आणि त्याला हुसकावून जाणार तरी कुठे, इथेच कुठेतरी लपणारच, ते परत येणारच. काय यार तुम्ही पण. आणि मग तो बाहेर निघून जातो, मी इथे काही थांबतच नाही. अरे बापरे, एवढा मोठा माणूस कुठल्याही संकटाला घाबरत नाही, पण एवढ्याशा पालीला घाबरतोय म्हटल्यावर बरं तरी कोणाला तरी घाबरतोय माणूस, असं म्हणत मनू हसू लागते. आणि पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की ती छान चकाचक घर आवरल्यानंतर बाबांचा फोटो ठेवते आणि त्या फोटोला पाहून तिच्या डोळ्यात अश्रू येतात. आता तो तिला म्हणतो, जर हा फोटो इथे ठेवून तुम्ही रडणार असाल तर मी हा फोटो इथे ठेवणार नाही. बाबांचा फोटो तुमचा हसरा चेहरा पाहण्यासाठी आहे, तुमचे असे पाणवलेले डोळे पाहण्यासाठी नाही. तुमच्या डोळ्यातले अश्रू पुसा बरं, असं म्हणत तिच्या डोळ्यांपर्यंत हात जाणार, त्या त्याच्या लक्षात येतं आणि तो पटकन पाठीमागे सरकतो आणि बाहेर येऊन बसतो. इकडे त्याला त्याची वहिनी डबा घेऊन आलेली असते आणि तो डबा जाणून बुजून गायत्रीच्या बहिणीने पाडलेला असतो आणि त्या डब्यातलं अन्न खाली सांडतं. तेजस म्हणतो, जाऊ द्या वहिनी, अजिबात टेन्शन घेऊ नका, एक दिवस जेवलो नाही तर मला काही होणारही नाही, असं म्हणत असते. तिला वाईट वाटतं, ती म्हणते मी घरी जाऊन परत काहीतरी बनवून आणते तुमच्यासाठी. तेवढ्यात त्याच्या पाठीमागनं राष्ट्रहित तुमच्यासाठी मी जेवण आणले असं म्हणत तिथे मनू येते आणि मनूला पाहून तेजसला म्हणते, भाऊजी तुम्ही लग्न केलं पळून जाऊन केलं का? तेव्हा तो म्हणतो, वहिनी काय बोलताय तुम्ही, मी आणि पळून जाऊन लग्न. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.